गुळ खात हिच्या सोबत का हिच्या सोबत ती गुळ खात बसलेली बर तिच्या सोबत आहे का हा बर तिला महली अंगाला बोलत इकडे चल तिच्या बसते माग नाही बसणार असं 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 मोरली अंगाला ही म्हणा तिला अरे आमच्या बाया काय भेटत का का तिला म्हणत होतो दराक्षाच्या गडाला तिकडे झोपू नको मागा दोन चार गड खाल्ली ती गप्चीपरे कमी आहे दाम मग सकाळी बघ किती दोन विभागाशीच म्हणलं होतं खरं सांगणार आहे म्हणून बघा माझी शर्यत आहे काय ही जर बाय तुमच्या नाचकामात हरली जर ही बाई माझ्या नाचकामात हरली हरली तर ती माझी अलमाची बाय कुहाव लागल होणार का हा होणार बघा मग दा बाई बाईनी की पुढचं काय माऊल्या बाय पुलचट आहे

दोन्ही पण बाजू तुझ्याकडेच काय रे काय म्हणला दोन्ही पण बाजू तुझ्याकडेच काय तिने जर हरली तर ती तुझी बायको होणार माझी बायको तू जर हरला तर अजून तिथं आलास का तू तिचा भाऊ बीवायस का हा मग मग मला बाहूजी मनी भाऊजी मनी पेटवून की तुझं नट्ट नाक तिकड भाऊजी म्हणत जा मग ह्यासाठी आलंच काय तू मला हा तुला कोणी घेतला होता चाललं होत नाही कसं तर टेलरला सांग कुठं आहे ते टेलर सकाळी मग हळू आले बांधून ठेव तिकड नाही बर असू दे वाघोबा ही संगत तुमची आटाय माझी आटाय तशी बाय आपली पण मोठी गाठ आहे बाईट म्हणलं आरपी शून काढावं लागल इस हा बाई काय तुमची काय आठ आहे म्हणलं वाघोबा तुम्ही आमच्या नाचकामात हरला आग मी हा गटाच नाही आमटीच नाही खाल्ले तिकडे बसून खाल्ले तिकडे बसून नाही आज हा मी नाही खाल्ला बाय मी हरत नाही गडे का गडबू आहे मी हरला होतो कस होता हरलो तर। तुझ्या बापाला बघितला तू तुझ्या बापाचा चेहरा माझ्या वी दिसतो या तुम्ही तर माझ्या नजकाच नाही समजा हारला हा गोष्टी गोष्टी बायासांचा मेंदू पातळ कुठे कुठल्या जास्ती राजी लागत बसाव बायासांच्या उघडा हि नाय माय आपण तर हारत ना माहितीये हार हार उगा हि जे होय लाई म्हण जातो हारत तर नाही पण हारलोच तरची गोष्ट आहे बाई हरलो तर सहा महिने आमच्या साड्या धोरणा बाई का नाही काढा म्हणजे इथं माणसात काढायला हवं उदे बघ पिक्चर चालू काय कळते का नाही लागा तुला इथले ना घरच्या मग काय करा राखील वतन पिठवून दे की घरीच बघ तुझा भाऊ आहे बघ हो बघ बाई घरच्या मी तुम्हाला धोबी वाटलो काय मग कोण आहे माग एक दोन तीन चार पाच दिवस कॅमेरा घेऊन उभारले नाव घ्या कि नाव सांगतो की बाई आमचं ढुडकी मास्तर अजय अजय मास्तर आमचं आदित्य मास्तर त्यांना लय फिरायची सवय आहे आदित्य मास्तरला तर लय आज तू बोट घालून उभारकी ना काढे घालतो या बर अजय मास्तर आदित्य मास्तर आदित्य मास्तर त्यांना घराला माहितीये की बायासंजी हा जग येऊन हिडलेलायच त्यांनी साड्या गोळा करून आणत गोळ्या करून आणते नदीवर कुचून आणते आणतेला कुचून आणते मास्तर आमचं दीपक <laughs> <laughs> <ला थे> <laughs> मास्तर दीपक मास्तर दाताने पिळते आलं दाताने पिळतेलं मनगटात आमचं मावली शेठ माऊली शेठ हा मावली मावली हा नेऊन वाळू घालते घालतेल <perfektionic> कर। कर काय करू एवढा आणून इस्त्री मारून घर पोच कर आणि तू काय करतो शेवटला तू असतो घर पोहोचते मी मारतो पण तू काय करतो अरे आपल्याला काम काम काय काय सगळ्याच काम झाल्यावर लगा आपल्याला मोठी काम कामगिरी असती शेवट पण कसली कसली सगळ्याला कामाला लावणारा कोण असतो रे शे म्हणजे मालक काय का आहे बरोबर आहे सगळ्यात तुम्हाला काम लावलं लावलं शेवटला मी काय करीन काय करीन मी काय करीन काय करीन मी काय करीन काय करीन मी काय करीन गो खाईन असं म्हण की तू तुझ्या आईला साव घाई की मग मी काय करीन मी काय करीन पुढचं बोलतो का नाही का बाप कॉर्पोरेशन मध्ये का होता महानगरपालिके आमच्या इकडे आपण झालेलं आहे महानगरपालिका अरे सांगा लावले मी काय करीन काय करीन गल्ल्यावर बसीन गल्ल्यावर बसीन आम्हाला कामाला लावून तू गाल्यावर बसतो बरे तुम्हाला हिशेब कळतणार शेवटाचा हा तुला लय येते बरं असू द्या लाईन पण एवढ्या माणसान बाय हरली मंडपा खालीच लग्न लावतो ब्राक्षीच्या बागात बांधून ठेव लागले मी नाही नाच मारू माझी बहीण ती ना हा म्हण का नाके का

आमच्या सुबला आपलं काय सोळा सोळा खाल्ला होता म्हणून सांगा बाई ना तुम्ही काय काय असं बहीण दिसतो आमच्या आई सारखी दिसती बरं म्हणजे दोघा आई एकच आहे म्हणा गे दोघा एकच आहे सकाळपारी बघू घे बरं द्या

डिमडी घे नाचा हो का इथं डिमडे आहे माझ्याच नाच करत राव ना हातात इले नाही हो का हलवून दाखवा पुढे बरी

मिळगी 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 फिरला मिळगी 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 बायला आंतररेना नाच मनाव लका तुला का म्हणले कुडा जाऊन मागे पडायला लागला आणि तू बायला म्हणतो काय लका लका अशीच होईल जसे नाचेल जसे बाई नाचते बाई नाचायला वागो बा

तुला ना काही लावलंय का तोंडापासून तोंड नाही ह्या लावलं होतं गेली होते काय मग काय मेन बघ तू करा ताई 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 ग काय बाईला म्हणलं रेल्वेचा बघितला मुंबईचा तिथन रेल्वे जाऊ द्या जाऊ द्या म्हण चुला असलं असू दे तुझा असतं बसून झालं बाई कमायच मला ह्या लागेल

तुला लग्न करायचं हिन हरली कारण हां उटा उटा बाई हरली रे हां नाही बाई मी तुला एक प्राण आहे म्हणून तू फायबर कर तू पाहिलं केलं बाई तुझं लेकरावाणी नवका मला मारता व

बाई हरली एवढ्या माणसामध्ये नाही हारली कोण म्हणते हारले हरली का नवरदेव काय हरली म्हणता आहो त्यानं पॅन्ट घातली म्हणून पाय वर करायला लागलाय बाई ना केलं विचार बाई हारली का नाही विचार हे असलं असत बाईला रामाचं शिपूट रामाला शिपूट तू आता याला का बर आजू तुषा बाईला जाण येते घर बाईला काय काय येते चरुवा एक बाजी चरुवा काय काय येते का गाणं तीच बाई काय म्हणले मोठा सिंगर आहे तोंडाना हा गोयला काय येते काय काय म्हणला तोंडाने हा गो आणि खातो म्हणा काय मोठीपणा पण लागलाय काय तोंडाना हा गातो म्हणजे भाषेत बाईला बोललो बा लय शुद्ध बोलू नको बेशुद्ध पडशील तू जा सांगत जा कुणाच ती गेल्या वर्षी निघाल्यानं कुठलं कुत्रीला का इकडं राक्षितली गेली असली तिकडं इंग्लिश कुत्रा सारखं लागलाय हा देवाच गाणं झालं पाहिजे देवाचं गाणं हा देवाचा कार्यक्रम आहे देवाच गाणं झालं पाहिजे देवाचं देव पाहिजे का तुला देव हा तुम्हाला कळत नस रे यांना इच्छा बर बर शाणे सुरते राक्ष असू दे तुम्हाला कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं महादेवाचं महादेव हाचरमधलं आंबाबाई गाणं म्हणून बघा किती देवाची माहिती आहे दे त्यांना सदा पोती पुराण माझ्या डोक्यावर असतो या थोडं सांगा की आम्हाला आमच्या आईच्या डोक्यावर सारखी तुळस असती

बाईला गाणं म्हणून गाणं गाणं हा हा म्हणा म्हणायचं गा छान म्हणाय बघाय माहिती आहे बाई गाने। गाने? आ, मा... मना? मना भाई भाई। हे का नाही हा एकदम जागरण जर असलं तुळस होती तुळस जागरण जर मटणाचं असलं त्या मालकाच्या घरात तुळस असायची आणि वाड्या पाकरीच म्हणलं हे जी आई तशी नाही देवा धर्मातली वाड्यापाखरीचं जागरण म्हणलं की हे जी आई तुळस तिकडे चौकात ठेवून येतो ती इकडं शिवत शिवत होईल म्हणून मटणालाय माहितीये तुझ्या आईचं सांग तुझा माझं म्हणू का हा म्हणा बघा म्हणा छान म्हणा हा छान म्हणा जरा जवळ याची का अरे चुरा चुरी बी चुरी गेल तर जरा येते बाय हा म्हणा हा म्हणा की काय आणते बाय हे जे आईदेव रशी नाही का त्याला आई पशी पासून बसून सवय लागली काय म्हणून आणि <laughs> ही गुरु उतरून का गाण ते गुरु ना आणा आयला त्याचा नाच करू नको गाणं म्हण या गाली घ्या गाणं म्हणा हा म्हणा गाणं म्हणा महादेवाचं म्हणू का हा महादेवाचं तुमच्या पप्पाचं पप्पाच म्हणा तुमच्या आईला तसंच झाकून ठेवा परत तुम्ही तुमच्या आईच म्हणा डोंगरावर बसली आहे म्हणा सदाशिव शंकर

त्यांना येत नाही तुम्ही शिवशंकर चांगला पुढचं काय चुमात चुमात गेल तर काय अरे तुला दिसलं नालायक आहे रे माणूस हो बाय जाऊया त्याच्याकडे लक्ष देऊ नका ती नालायक माणूस आहे तुम्ही गाणं म्हणा म्हणू हा आंबा पाहिजे गाणं हायचं मागर वाजत बाई हा मी पुढे मागणं म्हणायचं पाठीमाग गाणं म्हणायचं हा ते जरा छान सुरत माघर राहिले म्हण

जाव बाई तुम्हाला काय का की तुमच्या पहिल्यापासून खानदानी तुमचा भाऊ शेवळ आहे खाते हा बाई कार्यक्रमाला जायचं खायच मग तुम्ही पण तिथं खाता सगळे आता दरशे खायला आल्यावर आपण खात नाही आपला भाऊ तिथे तुम तुम्हाला येते का हा गाणं म्हणून दाखवा बाय आणि तुम्ही नाचा हा तुमचा काय तुमची बरं मास्टर